महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
मोखाड्यात ईद ए मिलाद निमित्त मोफत आरोग्य शिबिर, शंभराहून अधिक नागरिकांची तपासणी. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त मोखाड्यात जश्ने ईद मिलाद कमिटी व आयझोन ऑप्टिकल्स नाशिक तसेच साईबाबा Heart Institute and Multi Speciality Hospital Nashik यांच्या संयुक्त वतीने मोखाडा येथे मोफत डोळे तपासणी शिबिर, ईसीजी तसेच शुगर व जनरल बॉडी चेकअप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नाशिक येथील तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनाली महाले, डॉक्टर इम्रान शेख, डॉक्टर तुषार सोनवणे आदी उपस्थित होते. शिबिर दरम्यान शंभराहून अधिक सर्व धर्मीय नागरिकांनी त्याचा लाभ घेतलाय. यावेळी कमिटीचे अध्यक्ष जमशीद लारा शेख, कार्याध्यक्ष हाजी आरिफ शेख, सर्व कमिटी पदाधिकारी, मोलाचे सहकार्य राजू यु इसुफ शेख आदी प्रमुख उपस्थित होते. त्याचप्रमाणे जश्ने ईद इल मिलाद कमिटी, सुन्नी जामा मस्जिद ट्रस्ट यांच्याकडून आज रात्री इमाम अहमद रजा मदरसामधील मुला मुलींचा प्रोग्राम आयोजित केला असून सहा डिसेंबरला तकरीर, प्रवचन, नात यांचे आयोजन केले असून सात डिसेंबर तारखेला कव्वालीचा शानदार मुकाबला होणार आहे. या कव्वालीमध्ये टीव्ही स्टार अझीम नाजा आणि दुसरे कव्वाल नौशाद अली खान दिल्ली येथून येणार आहेत. विशेष म्हणजे या दोन्ही दिवस येणाऱ्या सर्व पाहुण्यांना जेवणाची सोय मिलादुन्नबी कमिटीकडून करण्यात येत असल्याची माहिती कमिटीचे अध्यक्ष जमशीद लारा शेख यांनी बोलताना सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, पालघर.